नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज
आपण पाहणार आहोत या दिव्याबद्दल. तर सध्या नवरात्र चालू आहे, घटस्थापना तर असतेच, पण त्यासोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, ते म्हणजे अखंड दिवा. तर घरामध्ये घट असो किंवा नसो, या नवरात्रीमध्ये अखंड दिवा तेवत राहावा असं प्रत्येकालाच वाटतं. तर आज आपण याबद्दलच जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण हा दिवा लावून घेऊया. आता हा दिवा पटकन लागला याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दिव्याची वात. तर दिव्याची वात एकदम बारीक टोक असलं पाहिजे वरती, तरच दिवा अगदी पटकन लागतो. जर बारीक टोक नसेल तर मात्र दिवा लागायला वेळ लागतो. तसेच आपण जी वात करतो ती थोडीशी जाड असावी, एकदमच बारीक नसावी. नेहमी आपण बारीक वात करतो, हाताने वळून घेतो, पण आता मात्र या दिवसांमध्ये वात थोडीशी जाड ठेवावी, पण हा याचं टोक मात्र बारीकच ठेवायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक टोक असलं पाहिजे, म्हणजे दिवा असा पटकन लागतो. आणि ही वात जी पाठचा जो भाग असतो तो थोडासा जाड ठेवायचा, म्हणजे दिवा अखंड तेवत राहतो. तर ही दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. आता यानंतरची अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुपाचा दिवा असेल तर तो बराच वेळ तेवत राहतो, म्हणजे बराच वेळ चालतो. पण तेलाचा दिवा असेल तर तुपाच्या दिवाच्या मानाने तो कमी जळतो, म्हणजे तेलाचा दिवा हा लवकर विझतो, कारण तूप थोडंसं घट्ट असतं, त्यामुळे तुपाचा दिवा हा बराच वेळ चालतो. आता हा दिवा पहा किती शांत तेवत आहे. तर हा असाच अखंडित राहावा यासाठी आज आपण काही उपाय करणार आहोत. हा तेलाचाच दिवा आहे आणि तेलाचा दिवा बराच वेळ चालावा म्हणजे तेवत राहावा यासाठी आता उपाय पाहूया. तर सर्वात आधी म्हणजे हा कापूर. तर इथे हा माझ्याकडे भीमसेनी कापूर आहे, आपण कोणताही कापूर वापरला तरीही चालेल. तर हा कापूर या तेलामध्ये टाकायचा. याऐवजी कापराची पूड जरी करून टाकली तरीही चालेल. यामुळे होईल काय, तर घरभर या कापराचा सुगंध दरवळेल, कारण या तेलाला सुद्धा कापराचा वास लागतो व त्यामुळे कापराचा सुगंध अगदी घरभर दरवळतो. तर सणांमध्ये घरात आनंदी वातावरण असतंच, पण या अशा दिव्यामुळे घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा राहील व दिव्याला ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे हा दिवा अखंड तेवत राहतो. आता यानंतरचा दुसरा उपाय पाहूया. तर दुसरा उपाय म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरात असणारा हा तांदूळ. तर तांदूळ कोणताही चालेल, असं काही नाही की हाच तांदूळ पाहिजे तोच तांदूळ पाहिजे. जो काही घरामध्ये तांदूळ आहे तो घ्यायचा व ज्या वेळेला आपण दिवा लावतो म्हणजे दिव्यामध्ये तेल घालतो तर त्या तेलामध्ये हा तांदूळ टाकायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने या तेलामध्ये तांदूळ टाकायचा.
यामुळे सुद्धा आपला हा दिवा आहे तो अखंड तेवत राहतो. अगदी हे तेल सुद्धा बराच वेळ यामध्ये राहतं व कितीही वारं आलं तरी दिवा विझत नाही. आता मी तुम्हाला इथे समोरच दाखवते. तर हे पहा, मी हाताने याला वारा घालते. तर बघितलं ना, हा दिवा जर साधा असता तर कधीच विझला असता, पण कितीही प्रयत्न केला तरी हा दिवा अजिबात विझला जात नाही. अगदी तुमच्या समोरच मी याला विझवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण दिवा अजिबात विझलेला नाही. तो अगदी असाच अखंड तेवत राहतो. त्यामुळे हे जे काही उपाय सांगितलेले आहेत ते आवर्जून करा, अजिबात दिवा विझला जाणार नाही. अगदी छान आहे तसाच तो प्रज्वलित राहील, म्हणजेच तेवत राहील, तो अजिबात विझणार नाही. फक्त काय करायचं, वात थोडीशी मीडियम ठेवायची. अगदीच विझू नये म्हणून आपण बारीक किंवा अगदीच मोठी ठेवतो असं करायचं नाही. एक मीडियम वात ठेवायची व सांगितलेल्या दोनपैकी कोणताही एक उपाय केला तरीसुद्धा हा अखंडित दिवा तेवत राहील. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि हो, तुम्हा सर्वांना घटस्थापनेच्या व दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा.